दोन हजार चोवीस पंचवीससाठी सी ई टीचे फॉर्म हे आता चालू झालेले आहेत. तुम्हाला जर कोणत्या सी ई टीसाठी अप्लाय करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या सी ई टीला किती डेट राहणार आहे ते बघणार आहोत व तसेच आपण पुढील प्रोसेसबद्दल देखील पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्हाला जर कोणत्या सी ई टीसाठी रजिस्टर करायचं असेल तर त्यासाठी कसं रजिस्टर करायचं ते देखील आपण सांगणार आहोत, त्यावर देखील आपण पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. सी ई टीची डेट्स तुम्हाला चेक करायचे असतील तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला सी ई टी सेल या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला बघा यावर्षी नवीन इंटरफेस दिसेल तुम्हाला वेबसाईटचा. इथे तुम्हाला खाली स्क्रोल करून यायचं आहे. इथे बघा तीन नंबरला activity schedule for all C E T registration, इथे समोर तुम्हाला डाउनलोडमध्ये पी डी एफ अवेलेबल आहे. ही पी डी एफ तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. इथे पूर्ण सी ई टी दिलेली आहेत व इकडे स्टार्ट डेट व एंड डेट दिलेली आहे. त्या सी ई टीची रजिस्ट्रेशन कधी चालू होणार व संपणार कधी, व तसेच tentative C E T examination date देखील इथे दिलेली आहे. तुम्हाला यापैकी ज्या सी ई टीला रजिस्टर करायचं आहे त्या प्रत्येक सी ई टी वरती आपण व्हिडिओ टाकणार आहोत की त्यासाठी कसं रजिस्टर हे करायचं आहे. तुम्हाला ज्या सी ई टीसाठी रजिस्टर करायचं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, आपण त्यावरती व्हिडिओ हे टाकणार आहोत. व तसेच ही पी डी एफ तुम्हाला आपल्या Telegram Channel व WhatsApp Group देखील मिळून जाईल, तिथे देखील तुम्ही काही अडचण असेल तर विचारू शकता. लास्ट इयर देखील आपण पूर्ण सी ई टीचे व्हिडिओ हे टाकले होते, यावर्षी देखील आपण पूर्ण सी ई टीचे व्हिडिओ हे टाकणार आहोत.